5051 नका आता तू मुळातच नाही. त्यांनी पहिले मी आता निलावत देत नाही. 51, 52, 53, 54, 55, 56, 20 आहे, 56, 20 आहे, 20, 56, 57, 58, 6000, 5. आता अरे किती टोटल 20 राहिले दोघांना. किती झाले होते?
6.
6, 6,000.
6,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचे अद्रक पाहू शकतो. 7,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अद्रक 7,000 रुपये क्विंटल अद्रक. माऊली नमस्कार.
नमस्कार.
चांगले सुपर माल काय भाव गेले अद्रक?
7,800 पर्यंत गेला.
अटल हा ना,
हा.
पण माल आहे हो. आणि हलके माल काय भाव झाले?
हलके माल 55, 60, 55, 60.
5 55 पासून 7,800 रुपये क्विंटल अद्रक. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
Thank you. पाळे पाळे कळवण तालुका.
धन्यवाद. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता. माऊली नमस्कार. गाजर आणलं, काय भाव गेले गाजर आपले? लेबल आहे हे का? कोणती व्हेरायटी?
23.5, 123. Welcome.
2305. गाव सिन्नर. खासदार साहेबांचे.
हो.
ओके. ते पाहतात का आपले व्हिडिओ? पाहतात का व्हिडिओ ते? पाहतात ना. <laughs> 2305 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अच्छा, 2305. हलके माल काय भाव झाले हलके?
हलके 5-6 रुपये.
धन्यवाद. 500 पासून ना?
हा, 5 रुपये.
8,000 किती बघू एकदा.
हे काय ना धरा ना.
7,905. ओके. का गाव नाही टाकलं?
डुबेर डुबेर
डुबे रे Sinnar.
कोणतं तुमचं कोणतं चॅनल आहे?
Hello market Nashik. 7,905. धन्यवाद.
होणार सांगा
9,350. चांगला गेला. कोणता गोल्डन आहे का?
गोल्डन.
चला, चांगला गेला, एकदम भारी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नर. 9350. माऊली नमस्कार.
नमस्कार.
वाटाणा काय भाव गेला आपला आज?
9,600.
आणि जास्तीत जास्त भाव 97, 98 तोच.
बस, 97, 98.
कमीत कमी 6,000पासून.
6,000.
माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
धन्यवाद. आता उद्या परत का परवा?
खासदाराच्या गावची राजा भाऊ आजी.
खासदाराच्या गावचं. ओके, चला, धन्यवाद.
आपले या महिन्यात करेल राहत आपलं ऑगस्टचे लावगण राहत.
कोणता गोल्डन आहे का?
गोल्डन आहे.
गोल्डन. याच्यात काय एकच येते का व्हेरायटी?
गोल्डन आहे, सिजंटा आहे.
97. गाव आपलं? धन्यवाद. 350 गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, हलका माल 350 रुपये क्विंटल. 350 रुपये क्विंटल. 1050. कोणती व्हेरायटी माऊली?
त्याला माहिती आहे.
गाव कुठलं आपलं?
मेदर.
मेधर, तालुका
कळवण.
कळवण. 1050 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी. धन्यवाद दादा.
शेंट आहे.
1100 गेली का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड.
तालुका? धन्यवाद दादा. 1100 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज भाव बरे आहेत का? <laughs>
आज कमी उलट हो. काल 22-23 रुपये होते, आज काय 15 रुपये 16 रुपये.
धन्यवाद दादा. 1100 रुपये क्विंटल. सेठ बघू, नमस्कार. काय भाव गेली आपली?
16.
कोणती व्हेरायटी भाऊ?
वीर 333.
चांगली गेली. चला, एकदम भारी. 1600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल बघू मग. 1600 रुपये क्विंटल. मेधर, कळवण. हो. बिटाची आवक पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. बिटाची काय लेवल झाली आज?
इकडे 400 ते 2000.
सरासरी भाव?
कोणती एक वकाल गेलं फक्त.
ओके, पण
1700-1800 लेवल आहे.
400 रुपयापासून 2000पर्यंत. धन्यवाद, धन्यवाद दादा. 4100, 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालपापडी 5500 अशा प्रकारचा वाल पाहू शकता मित्रांनो. 6000. तुमचा आहे का माऊली? 6600. कुठले, गाव कोणतं आपलं?
शमशेरपूर.
तालुका?
अकोले.
धन्यवाद दादा. नमस्कार. तुमचा काय भाव गेला?
66.
66.
66 रुपये.
66. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? समशेरपूर, तालुका अकोले. धन्यवाद दादा. 7200 रुपये क्विंटल त्याचा माल पाहू शकता. नमस्कार सेठ. 7200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालपापडी. चला, चांगला केला. माऊली नमस्कार. किती माल आणला होता आज? अंकुरवाल. काय भाव गेला? 4250. याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, हाच फायनल.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 41.
कुठले, गाव कोणतं आपलं? नाशिक. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2500 रुपये क्विंटल घेवडा.
किती गेला बघू?
4.5.
4500 रुपये क्विंटल. गावाचं नाव काय? वेळे, तालुका?
त्र्यंबकेश्वर.
धन्यवाद दादा. घ्या. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पोहोचतो. धन्यवाद. याचं लेबल आहे दादा. 4600 रुपये क्विंटल. गाव कोणतं?
साकोरे पाडा.
साकोरे पाडा.
पाडा.
कुठं आले?
कळवण मध्य.
धन्यवाद. 4600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद दादा.
44, 45.
4900 रुपये क्विंटल. देवरगाव जरा.
देवरगाव, देवरगाव.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4900 रुपये क्विंटल. 5200 रुपये क्विंटल. तुमचं आहे ना मग? घ्या.
त्यांना विचारलं.
कुठले गाव कोणतं आपलं?
देवरगाव, देवरगाव, तालुका नाशिक.
तालुका?
नाशिक.
धन्यवाद. कोणती व्हेरायटी?
मोरलँडा.
बघू एकदा लेबल परत. मोरलेडा. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1000 रुपये शेकडा. 1000 रुपये शेकडा. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू 1800 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू 7300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चालू चालू. 7300 रुपये शेकडा मेथी. 7300. हा भाऊ, Hello Market Nashik. 7300 रुपये शेकडा. 880 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 880 रुपये शेकडा. 880. माऊली, किती जोड्या आणल्या होत्या आज? हा नाही, ठीक. 880 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पिवळे पडलेले आहे काही पाना. 1400 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा. 2800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2800 रुपये शेकडा.
2800 रुपये शेकडा.
2800 गेली.
कोणती व्हेरायटी?
हा, अशोकाची.
अशोक आहे का? कुठले गाव कोणतं आपलं गाव?
हा, खालतापूर.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. 2800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता तुम्ही. बरं झाले आज आले. 3515, 3515 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती बघू एकदा. अशोक आहे का? गाव खोपडी, सिन्नर. 3515. ओके, धन्यवाद. 15 आहे ना? कोणती व्हेरायटी? धरा एक. किती जुड्या आणल्या होत्या आज?
250.
4500 गेली ना?
4505.
चला, 4505 रुपये शेकडा. कोणती व्हेरायटी? अशोका.
अशोका.
चांगले गेले. 4505 रुपये शेकडा. काल काय भाव गेले? काल आले होते तुम्ही?
काल 4000 रुपये झाले.
500 वाढले आज.
हो, 500.
चांगलं आहे. गावाचं नाव काय?
हातनोरे, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 4505 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. याच्यावरती पण भाव आहे का?
आहे 5000 पर्यंत, कमीत कमी 1500.
आणि कमीत कमी? चांगले माल. धन्यवाद.